मी दिनांक 18 एप्रिलला काश्मीर टूरसाठी इथे श्रीनगरला पोहोचलो होतो 18ला. 3 दिवसाचा आमचा सोनमार्ग, गुलमार्ग व श्रीनगरचा टूर संपवून परवा रात्री आम्ही पहलगामला आलो. काल दुपारी जेव्हा आम्ही इथून फिरण्यासाठी बाहेर निघण्याची तयारीत होतो, तेव्हाच आम्हाला हॉटेलच्या मालक व इथच्या कर्मचाऱ्यांनी कल्पना दिली की बाहेर फायरिंग सुरू आहे, त्याच्यामुळे इथून बाहेर पडू नका. त्यानंतर आम्ही टीव्हीवर व इतर ठिकाणी बातम्या बघितल्या, प्रकरणाची गंभीरता कळाली. त्याच्यामुळे आता इथे फिरण्याचा किंवा थांबण्याचा आमचा उत्साह मावळलेला आहे. आम्हाला त्वरित इथून बाहेर निघायचं आहे. तरी शासनाला विनंती आहे की आमची इथून बाहेर निघण्याची व्यवस्था करावी ही विनंती. आम्ही स्थानिक वाहनाने श्रीनगरला पोहोचत आहोत. धन्यवाद.
आपल्या कुटुंबातील काही जण जम्मू काश्मीरला ज्या ठिकाणी हल्ला झाला त्या ठिकाणी अडकल्याची माहिती आहे. कोण कोण आपल्या कुटुंबातील अडकलेला आहे आणि सध्या त्यांच्यासोबत काही बोलणं झालंय का, ते सुखरूप आहे?
माझा भाऊ मुंबईला GST officer Nilesh Jain आणि त्याची फॅमिली म्हणजे मिसेस आणि मुलगी आणि माझे दोन मुलं ऋषभ आणि पारस, असे 5 जण जम्मू काश्मीरला गेलेले आहेत, फिरायला गेले होते. 18 तारखेपासून ते गेलेले आहेत. 2-3 दिवस फिरल्यानंतर आता नेमका ज्यावेळी हल्ला झाला त्यावेळी ते पहलगाममध्येच हॉटेलमध्ये होते. त्याच्यानंतर त्यांना हॉटेलच्या प्रशासनाने सांगितलं की तुम्ही बाहेर पडू नका, इथे चकमक झाली, त्याच्यामुळे ते थांबले आणि ते बचावले. आमचा सातत्याने संपर्क सुरू आहे. मोबाईलवरून, व्हॉट्सअप कॉलिंगवरून आमचा संपर्क होत असतो दररोज सकाळ संध्याकाळ. आजही सकाळी संपर्क झाला. आता ते तातडीने सर्व पूर्ण फिरण्याचे सगळे प्रोग्राम रद्द करून आता श्रीनगरला येऊन थांबणार आणि श्रीनगरहून मुंबईला फ्लाईटने यायची त्यांची तयारी सुरू आहे.
बरं, शासनाला या निमित्ताने काय नेमकी मागणी करा?
शासनाने महाराष्ट्रातील पर्यटक मोठ्या संख्येने जम्मू काश्मीरमध्ये, श्रीनगरमध्ये त्या भागामध्ये आहेत, तर या सर्व पर्यटकांना एकत्रितपणे एखादा कॉमन नंबर देऊन किंवा मोबाईल नंबर देऊन संपर्क करून या सर्व पर्यटकांना तातडीने कसं आणता येईल याची व्यवस्था केली पाहिजे. कारण प्रत्येकाच्या घरचे मंडळी जे आहे, घरचे नातेवाईक आहेत, आप्तेष्ट जे आहेत ते चिंतेमध्ये आहेत आणि काश्मीरातील वातावरण जे आधी शांत होतं ते आता अशांत बनल्याची भावना लोकांमध्ये आहे. तर त्यांना तातडीने परत आणण्याची व्यवस्था शासनाने केली पाहिजे.
फिरायला जाण्याच्या अगोदर काही चर्चा झाली होती की जम्मू काश्मीरला आपण या ठिकाणी फिरायला जाणार आहोत, कशी
नाही, गेल्या 2-3 वर्षापासून फिरायला जाण्याचं प्लॅनिंग होतं, म्हणजे आमचं सर्वांचंच होतं. परंतु मग आता परिस्थिती सर्व शांत झाली आणि जम्मू काश्मीरमध्ये वातावरण, जनजीवन सुरळीत झालं, सुरक्षित झालं, सुरक्षिततेची हमी वाटली, म्हणून यावर्षी त्यांनी प्लॅन केला आणि यावर्षी त्यांना पाठवलं. मी माझ्या मुलांना पाठवलं आणि गेल्या 2-3 वर्षापासूनची जी इच्छा होती ती त्यांची यावर्षी पूर्ण झाली. परंतु या अत्यंत भ्याड अशा हल्ल्यामुळे या त्यांच्या आनंदामध्ये विरजण पडलेलं आहे आणि सर्वच कुटुंबीय त्या निमित्ताने चिंतातूर झालेले आहेत आणि एक प्रकारची भीतीचं वातावरण आता पुन्हा एकदा तयार झालेलं आहे.